नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीची या ठिकाणी नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बऱ्याच दिवसांपासून आपण अपडेटची वाट पाहत होतो आणि आता ऑफिशियल नोटीस या ठिकाणी BMC कडून प्रसिद्ध करण्यात आली. तर काय आहे ऑफिशियल नोटीस मधील सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आगामी काळातील कोणतीही महत्त्वपूर्ण अपडेट असो किंवा नवीन माहिती असो ती तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, ही आहे ऑफिशियल नोटीस, ती आजच प्रसिद्ध झालेली आहे. यावर तुम्ही दिनांक देखील पाहू शकता, 20/3/2025 रोजीची ही नोटीस आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिका वर हेडिंग आहे. त्यानंतर कर निर्धारण व संकलन खाते सूचना पत्र या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं. तर यामध्ये डिटेल त्यांनी दिलेली आहे की जाहिरात क्रमांक हा जो आहे तो जाहिरातीचा क्रमांक आहे, ही दिनांक आहे तुमची. अन्वय बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक या संवर्गातील 178 रिक्त पदांकरिता प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने 10/12/2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील 26 जिल्ह्यात 50 परीक्षा केंद्रांवर निरीक्षक पदाकरिता बाह्य संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचे सामान्यीकरण दस्तऐवज 10/3/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आले. याचा अर्थ काय होतो, 10 मार्चला तुमची जी आहे मेरिट लिस्ट लावण्यात आली नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतरची. नंतर खाली त्यांनी सांगितलेलं आहे की त्या तत् अनुषंगाने परीक्षार्थी आक्षेपांबाबत आणि पुढील भरती प्रक्रियेसंबंधी वरिष्ठ अधिकाऱ्यांना ईमेल किंवा व्हॉट्सअप किंवा दूरध्वनी तसेच प्रत्यक्ष कार्यालयास भेट देऊन विविध विचारणा करत असल्याचे निदर्शनास आले. आता निरीक्षकचं पद असो की आपल्याला माहिती आहे दुसरी भरती देखील आली होती सहाय्यक पदाची, तर त्यामध्ये देखील सहाय्यकचं पद असो किंवा निरीक्षकचं पद असो, दोन्हीच्या बाबतीत काय होत आहे, एकतर त्यांनी मेरिट लिस्ट लावलेली आहे पण निकाल अजून जाहीर केलेला नाही. आता विद्यार्थी बरेच वाट पाहत आहेत, तर काही जण मेलद्वारे, काही जण व्हॉट्सअपद्वारे किंवा काही जण प्रत्यक्ष त्या ठिकाणी व्हिजिट करत आहेत. जर सहाय्यक पदाचं जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना काय सांगण्यात आलं की 27-28 तारखेपर्यंत तुमचा निकाल लावण्यात येईल, असं सहाय्यक पदाच्या बाबतीत झालं. आता निरीक्षक पदाच्या बाबतीतही उमेदवार या ठिकाणी उत्सुक आहेत की आमचा रिझल्ट कधी लावता, आमचा रिझल्ट कधी लावता, कारण की मेरिट लिस्ट आलेली आहे आणि आता सर्वजण वाट बघतात ती म्हणजे निकालाची. त्या संदर्भात यांनी माहिती दिलेली आहे की आमच्याकडे बरेच ईमेल, बरेच व्हॉट्सअप किंवा अधिकाऱ्यांना तुमचे मेसेजेस, त्यासोबतच कॉल आणि प्लस प्रत्यक्ष भेटी, तर याचा जो आहे तो दबाव आपल्याला BMC वर आलेला दिसतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बराच त्या संपर्क साधलेला आहे BMCशी आणि BMCने त्या संदर्भातील एक नोटीसच आता काढली. तर यामध्ये काय सांगितलं त्यांनी, यास्तव सदर सूचना पत्राद्वारे सर्व परीक्षार्थींना सूचित करण्यात येते की यापुढे उमेदवारांकडून प्राप्त होणाऱ्या कोणत्याही आक्षेपांचा विचार केला जाणार नाही. म्हणजे मेलद्वारे असो, मेसेजद्वारे असो किंवा ईमेलद्वारे असो, जे काही आता आपले आक्षेप आहेत ते या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार नाहीत, अशी माहिती BMCने या पत्राद्वारे आपल्याला सांगितली. तसेच पुढे काय सांगितलं त्यांनी की तसेच पुढील भरती प्रक्रियेसंबंधी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ही जी काही वेबसाईट आहे BMCची, तर या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी सूचना पत्रांद्वारे अवगत करण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे ज्या काही आगामी काळातील अपडेट आहे त्या तुम्हाला आता BMCच्या या पोर्टलवर पाहावयास मिळणार आहेत. त्यासोबतच जे काही उमेदवारांनी आता मेल वगैरे केलेले आहेत किंवा मेसेजेस केलेले आहेत किंवा कॉल करून त्यांना संपर्क साधलेला आहे, कशाच्या बाबतीत, अँसर कीच्या बाबतीत असो, तुमच्या प्रश्नांच्या बाबतीत असो किंवा काही आक्षेप असो, तर ते आक्षेप आता ग्राह्य धरल्या जाणार नाहीत अशी माहिती या पत्राद्वारे आपल्याला BMC कडून प्राप्त झालेली आहे. तर हे आहे निरीक्षक पदाच्या बाबतीचं. सहाय्यक जर आपण विचार केला तर 27-28 तारखेपर्यंत सहाय्यक पदाचा निकाल जाहीर करू असं त्यांनी सांगितलं आणि निरीक्षक पदाचा निकाल कधी जाहीर करणार आहे ते तर सांगितलं नाही, पण ज्या काही आगामी काळातील अपडेट आहेत त्या तुम्हाला वेबसाईटवर पाहावयास मिळतील अशी माहिती BMC कडून या पत्राद्वारे देण्यात आली. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. यामध्ये जी काही माहिती आहे ती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचे आणखी काही डाऊट्स असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. आणि तुम्हाला किती मार्क्स पडले, BMC मध्ये तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केलेलं होतं, सहाय्यकसाठी केलेलं होतं की निरीक्षकसाठी केलेलं होतं, नॉर्मलायझेशनच्या अगोदर तुमचा स्कोर किती होता आणि नंतर किती झालेला आहे, नॉर्मलायझेशन तुमचे मार्क्स वाढले की कमी झाले, तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा अंदाज येणार आहे. तर पुन्हा भेटूया अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीची या ठिकाणी नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बऱ्याच दिवसांपासून आपण अपडेटची वाट पाहत होतो आणि आता ऑफिशियल नोटीस या ठिकाणी BMC कडून प्रसिद्ध करण्यात आली. तर काय आहे ऑफिशियल नोटीस मधील सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आगामी काळातील कोणतीही महत्त्वपूर्ण अपडेट असो किंवा नवीन माहिती असो ती तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, ही आहे ऑफिशियल नोटीस, ती आजच प्रसिद्ध झालेली आहे. यावर तुम्ही दिनांक देखील पाहू शकता, 20/3/2025 रोजीची ही नोटीस आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिका वर हेडिंग आहे. त्यानंतर कर निर्धारण व संकलन खाते सूचना पत्र या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं. तर यामध्ये डिटेल त्यांनी दिलेली आहे की जाहिरात क्रमांक हा जो आहे तो जाहिरातीचा क्रमांक आहे, ही दिनांक आहे तुमची. अन्वय बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक या संवर्गातील 178 रिक्त पदांकरिता प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने 10/12/2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील 26 जिल्ह्यात 50 परीक्षा केंद्रांवर निरीक्षक पदाकरिता बाह्य संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचे सामान्यीकरण दस्तऐवज 10/3/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आले. याचा अर्थ काय होतो, 10 मार्चला तुमची जी आहे मेरिट लिस्ट लावण्यात आली नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतरची. नंतर खाली त्यांनी सांगितलेलं आहे की त्या तत् अनुषंगाने परीक्षार्थी आक्षेपांबाबत आणि पुढील भरती प्रक्रियेसंबंधी वरिष्ठ अधिकाऱ्यांना ईमेल किंवा व्हॉट्सअप किंवा दूरध्वनी तसेच प्रत्यक्ष कार्यालयास भेट देऊन विविध विचारणा करत असल्याचे निदर्शनास आले. आता निरीक्षकचं पद असो की आपल्याला माहिती आहे दुसरी भरती देखील आली होती सहाय्यक पदाची, तर त्यामध्ये देखील सहाय्यकचं पद असो किंवा निरीक्षकचं पद असो, दोन्हीच्या बाबतीत काय होत आहे, एकतर त्यांनी मेरिट लिस्ट लावलेली आहे पण निकाल अजून जाहीर केलेला नाही. आता विद्यार्थी बरेच वाट पाहत आहेत, तर काही जण मेलद्वारे, काही जण व्हॉट्सअपद्वारे किंवा काही जण प्रत्यक्ष त्या ठिकाणी व्हिजिट करत आहेत. जर सहाय्यक पदाचं जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना काय सांगण्यात आलं की 27-28 तारखेपर्यंत तुमचा निकाल लावण्यात येईल, असं सहाय्यक पदाच्या बाबतीत झालं. आता निरीक्षक पदाच्या बाबतीतही उमेदवार या ठिकाणी उत्सुक आहेत की आमचा रिझल्ट कधी लावता, आमचा रिझल्ट कधी लावता, कारण की मेरिट लिस्ट आलेली आहे आणि आता सर्वजण वाट बघतात ती म्हणजे निकालाची. त्या संदर्भात यांनी माहिती दिलेली आहे की आमच्याकडे बरेच ईमेल, बरेच व्हॉट्सअप किंवा अधिकाऱ्यांना तुमचे मेसेजेस, त्यासोबतच कॉल आणि प्लस प्रत्यक्ष भेटी, तर याचा जो आहे तो दबाव आपल्याला BMC वर आलेला दिसतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बराच त्या संपर्क साधलेला आहे BMCशी आणि BMCने त्या संदर्भातील एक नोटीसच आता काढली. तर यामध्ये काय सांगितलं त्यांनी, यास्तव सदर सूचना पत्राद्वारे सर्व परीक्षार्थींना सूचित करण्यात येते की यापुढे उमेदवारांकडून प्राप्त होणाऱ्या कोणत्याही आक्षेपांचा विचार केला जाणार नाही. म्हणजे मेलद्वारे असो, मेसेजद्वारे असो किंवा ईमेलद्वारे असो, जे काही आता आपले आक्षेप आहेत ते या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार नाहीत, अशी माहिती BMCने या पत्राद्वारे आपल्याला सांगितली. तसेच पुढे काय सांगितलं त्यांनी की तसेच पुढील भरती प्रक्रियेसंबंधी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ही जी काही वेबसाईट आहे BMCची, तर या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी सूचना पत्रांद्वारे अवगत करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे ज्या काही आगामी काळातील अपडेट आहेत त्या तुम्हाला आता BMCच्या या पोर्टलवर पाहावयास मिळणार आहेत. त्यासोबतच जे काही उमेदवारांनी आता मेल वगैरे केलेले आहेत किंवा मेसेजेस केलेले आहेत किंवा कॉल करून त्यांना संपर्क साधलेला आहे, कशाच्या बाबतीत, अँसर कीच्या बाबतीत असो, तुमच्या प्रश्नांच्या बाबतीत असो किंवा काही आक्षेप असो, तर ते आक्षेप आता ग्राह्य धरल्या जाणार नाहीत, अशी माहिती या पत्राद्वारे आपल्याला BMC कडून प्राप्त झालेली आहे. तर हे आहे निरीक्षक पदाच्या बाबतीचं. सहाय्यक जर आपण विचार केला तर 27-28 तारखेपर्यंत सहाय्यक पदाचा निकाल जाहीर करू असं त्यांनी सांगितलं आणि निरीक्षक पदाचा निकाल कधी जाहीर करणार आहे ते तर सांगितलं नाही, पण ज्या काही आगामी काळातील अपडेट आहेत त्या तुम्हाला वेबसाईटवर पाहावयास मिळतील अशी माहिती BMC कडून या पत्राद्वारे देण्यात आली. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. यामध्ये जी काही माहिती आहे ती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचे आणखी काही डाऊट्स असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. आणि तुम्हाला किती मार्क्स पडले, BMC मध्ये तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केलेलं होतं, सहाय्यकसाठी केलेलं होतं की निरीक्षकसाठी केलेलं होतं, नॉर्मलायझेशनच्या अगोदर तुमचा स्कोर किती होता आणि नंतर किती झालेला आहे, नॉर्मलायझेशनमध्ये तुमचे मार्क्स वाढले की कमी झाले, तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा अंदाज येणार आहे. तर पुन्हा भेटूया अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.